हेमाडपंथी शिवमंदिर शृंखलेतील पुरातन raghaveshwar मंदिर कोपरगाव तालुक्यातील पश्चिमेला आठ किलोमीटर अंतरावर कुंभारी गावी गोदावरी तीरावर उभे आहे. राघोबा दादा कोपरगाव हिंगणी कुंभारी अशा भुयारी मार्गाने मंदिरात येत, म्हणून त्या मंदिरास raghaveshwar देवस्थान असे नाव देण्यात आले आहे, अशी आख्यायिका आहे. श्रावण सोमवार निमित्त कुंभारी येथे या जागृत देवस्थान raghaveshwar मंदिर येथे लांब लांबून भाविक भक्त अभिषेक पूजा करण्यासाठी तसेच दर्शनासाठी या ठिकाणी येत असतात. काल श्रावण सोमवार निमित्त raghaveshwar जागृत देवस्थान मंदिर कुंभारी येथे नाशिक विभागीय कार्यालय उपायुक्त प्रज्ञाताई बडे, उपजिल्हाधिकारी कोळेकर साहेब सपत्नीक, अहमदनगरचे ॲडिशनल कलेक्टर शिर्डी प्रांताधिकारी माणिकराव आहेर सपत्नीक, कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत सपत्नीक, खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांचे सुपुत्र रोहित वाकचौरे सपत्नीक, कोपरगाव नायब तहसीलदार कुलथे, कुंभारी तलाठी नितीन सांगळे, माजी नगराध्यक्षा सुहासिनी कोयटे, आत्मा मलिक इंटरनॅशनल स्कूलचे सीईओ सुधाकर मलिक, पोलीस निरीक्षक संदीप कोळी, महर्षी विद्या मंदिरचे प्राचार्य पानसरे वरील सर्व अधिकारी आणि मान्यवरांनी मंदिरात अभिषेक व पूजा करून मनोभावे दर्शन घेतले. महंत राघवेश्वरानंदगिरी महाराज यांचा आशीर्वाद घेतला. raghaveshwar मंदिराचे मठाधिपती उंडे महाराज यांच्या हस्ते त्यांचा यथोचित मान सन्मान करून सत्कार करण्यात आला. या raghaveshwar मंदिरासाठी भविष्यात पूर्ण सहकार्य करू असा शब्द त्यांनी दिला असून यावेळी खासदार यांचे पुत्र युवा नेते रोहितजी वाकचौरे यांनी सभा मंडप व पाच हायमॅक्स दिवे मंदिर परिसरात देण्याचे कबूल केले आहे.